सोमवार 2 डिसेंबर 2024. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू कफरनहूमास आल्यावर एक शताधिपती त्याच्याकडे आला व त्याला विनंती करून म्हणाला, प्रभूजी, माझा चाकर पक्षघाताने अतिशय पीडित होऊन घरात पडला आहे. तो त्याला म्हणाला, मी येऊन त्याला बरे करेन. तेव्हा शताधिपती उत्तर दिले की, प्रभूजी, आपण माझ्या छपराखाली यावे अशी माझी योग्यता नाही, परंतु शब्द मात्र बोला म्हणजे माझा चाकर बरा होईल. कारण मीही ताबेदार मनुष्य आहे आणि माझ्या हाताखाली शिपाई असून मी एकाला जा म्हटले की तो जातो, दुसऱ्याला ये म्हटले की तो येतो आणि माझ्या दासाला अमुक कर म्हटले की तो करतो. हे ऐकून येशूला आश्चर्य वाटले व आपल्या मागे येत असलेल्या लोकांना तो म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो, एवढा विश्वास मला इस्रायलात आढळला नाही. मी तुम्हाला सांगतो की पूर्वेकडून व पश्चिमेकडून पुष्कळ जण येतील आणि स्वर्गाच्या राज्यात अब्राहम, इसाक व याकोब यांच्या पंक्तीस बसतील. चिंतन. संत मत्तय प्रभू येशूचा प्रेषित होता. त्याने प्रभू येशूची प्रवचने ऐकून व त्याचे चमत्कार पाहून त्याला जे भावले ते त्याने लिहून ठेवले. प्रभू येशूच्या बोलण्यातून जी अतिमौल्यवान रत्ने त्याला गवसली ती त्याने गिरीप्रवचन या सदरात लिहून काढली. गिरीप्रवचनानंतर प्रभू येशूचा दुसरा चमत्कार आजच्या शुभवर्तमानात नमूद करण्यात आला आहे. सैन्यातील एक शताधिपती प्रभू येशूकडे येतो. त्याच्या दासांपैकी एक दास पक्षघाताने आजारी पडला आहे. त्या दासाला रोगमुक्त करावे म्हणून तो प्रभू येशूकडे आला आहे. त्याची अढळ श्रद्धा पाहून प्रभू येशू आश्चर्यचकित होतो. त्याचे जे शब्द आहेत ते ख्रिस्ती जगात अजरामर झालेले आहेत. दररोज ख्रिस्त शरीर स्वीकारते वेळी ते जगाच्या पाठीवर सर्वत्र बोलले जातात. प्रभू येशू त्या शताधिपतीच्या श्रद्धेची वाखाणणी करताना सांगतो की एवढा विश्वास मला इस्रायलात आढळला नाही. पण सतत परमेश्वरावर श्रद्धा ठेवावी हीच त्याची इच्छा आहे. शताधिपतीसारखी अढळ श्रद्धा आपल्या अंतर्यामी सतत वसावी म्हणून आज आपण प्रभूकडे मनोभावे याचना करूया.